की महाराष्ट्राबद्दल असं अवमानजनक शब्द वापरण्याची कोणालाही अधिकार नाही, कोणालाही वापरता येणार नाही, तो कोणत्याही पक्षाचा असो आणि कितीही मोठा असो. नाही, मनसेच्या कृतीबद्दल त्यांना राग असेल तर तो राग व्यक्त करण्याची ही भाषा नव्हे. महाराष्ट्र नेहमीच अग्रेसर राहिलाय. आजही देशाच्या जीडीपी मध्ये आम्ही पंधरा टक्के कॉन्ट्रीब्युशन देतो, उद्योगामध्ये वीस टक्के कॉन्ट्रीब्युशन देतो आणि म्हणून महाराष्ट्राचा तुमच्या रागासाठी, तुम्हाला एखाद्या राजकीय पक्षावर राग आहे म्हणून अशा शब्द रचना करता येणार नाही. की मराठी भाषा जब तक सूरज चांद रहेगा नव्हे, सूरज चांद भी अगर समाप्त हो गई तो भी हमारी मराठी रहनी चाहिए.
महाराष्ट्रीयांचा.
नाही, मनसेच्या कृतीबद्दल त्यांना राग असेल तर तो राग व्यक्त करण्याची ही भाषा नव्हे. महाराष्ट्र नेहमीच अग्रेसर राहिलाय. विश्वगौरव, देशगौरव नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा जेव्हा या देशाला फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करण्याचा संकल्प सोडला तेव्हा अठ्ठावीस राज्य आठ केंद्रशासित प्रदेशापैकी एक मात्र महाराष्ट्र आहे ज्याला एक ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीची जबाबदारी दिली. याचा अर्थ काय आहे? मागच्या वर्षी टोटल जीएसटी मध्ये तेरा लाख पासष्ट हजार कोटी जमा झाले, दोन लक्ष सत्तर हजार कोटी आमचेच आहे. आणि म्हणून आता सभागृहात राज्याचे लोकप्रिय सांस्कृतिक मंत्री सन्माननीय आशिष शेलारांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली की महाराष्ट्राबद्दल असं अवमानजनक शब्द वापरण्याची कोणालाही अधिकार नाही, कोणालाही वापरता येणार नाही, तो कोणत्याही पक्षाचा असो आणि कितीही मोठा असो. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, हा आमचा भाव आहे. आजही देशाच्या जीडीपी मध्ये आम्ही पंधरा टक्के कॉन्ट्रीब्युशन देतो, उद्योगामध्ये वीस टक्के कॉन्ट्रीब्युशन देतो आणि म्हणून महाराष्ट्राचा तुमच्या रागासाठी, तुम्हाला एखाद्या राजकीय पक्षावर राग आहे म्हणून अशा शब्द रचना करता येणार नाही.
बाबा, एक मिनिट.
एक एक मिनिट, मराठी जाऊ द्या. अं,
भाऊ भाऊ भाऊ, भाजप हा मूळ भाजप पक्ष राहिलेला नाही, अडवाणी वाजपेयींचा भाजप राहिलेला नाही, त्यामध्ये बाहेरचे लोक असं उद्धव ठाकरेंनी आरोप केलेला आहे.
तर मग आहेच ना, शेवटी पक्षाचं नेतृत्व बदलतं, प्रगत होतं, विकास होतं, तर पक्ष थोडासा मोठा होतो. गंगोत्रीपाशी गंगेची धार छोटी आहे, गंगासागरमध्ये मोठी होते. पक्ष जसा जसा विस्तारित जाईल तसा तसा विस्तारानंतर निश्चितपणे सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास या पद्धतीने अनेकांना घेतलं जातं. यावर मला वाटतं आक्षेप असण्याचं काही कारण नाही.
महेंद्र थोरवे म्हणतात की फडणवीसांनी आमच्यावर अन्याय केला.
भाऊ भाऊ तुम्ही
तर निधी वाटपावरनं प्रचंड नाराजी आहे, पालकमंत्री पदावरनं देखील नाराजी आहे. महेंद्र थोरवेंनी स्पष्टपणे नाव घेऊन म्हणलेलं आहे की या सरकारमध्ये आमच्यावर अन्याय झाला, फडणवीसांनी आमच्यावर अन्याय केला. सहकारी पक्ष.
असा आहे, युती, महायुती, महाविकास आघाडी किंवा संयुक्त सरकारमध्ये आपापलं मत व्यक्तिगत रीतीने न मांडता सार्वजनिक रीतीने जेव्हा मांडलं जातं तेव्हा आपल्याला असं वाटतं. आता महाविकास आघाडीचं सरकार असताना शिवसेनेचे आमदार तेव्हाचे मान्य उद्धव साहेबांच्या शिवसेनेचे तेव्हाचे आमदार हे राष्ट्रवादी पक्षावर आक्षेप घ्यायचे, किंवा जेव्हा भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचं चौदा ते एकोणीस सरकार होतं तेव्हाही शिवसेना म्हणजे उद्धव साहेबांच्या सोबतचे सहकारी खिशात, म्हणजे तो गुप्त होता पण राजीनामा घेऊन फिरायचेच ना. तर असं असतं. तुम्हालाही माहित आहे, सन्माननीय शरद पवार साहेब यांनी तात्कालिक मुख्यमंत्र्याच्या बाबतीत त्यांच्या हाताला लखवा मारला आहे का असा प्रश्न उपस्थित केला होता. जेव्हा संयुक्त सरकार असतं तेव्हा असे प्रश्न होतात. आणि मी तर म्हणतो संयुक्तच नव्हे, एका पक्षाचं सरकार असताना सुद्धा असे प्रश्न निर्माण होतात. याला फार गंभीरतेने घेण्याची आवश्यकता नाही.
साहेब, त्यासोबतच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने महाराष्ट्रातल्या सुरू असलेल्या भाषावादावरती आपली भूमिका मांडली आहे. संघानं स्थानिक भाषेला प्राधान्य मिळावं अशी भूमिका घेतलेली आहे. एक प्रकारे मराठीचा आग्रह त्याचीच पाठराखण संघ करताना दिसतोय, मात्र आपली भाजपची भूमिका या विरोधात जाते.
नाही, भाजपची भूमिका मराठीच्या विरोधात कधीच नाही हो. असा गैरसमज, अफवा, दंतकथा असं नरेटिव्ह कोण पसरवतो बघा समजत नाही. अहो, निर्णय हिंदी भाषेच्या संदर्भात होता, मराठी भाषेच्या संदर्भात भारतीय जनता पार्टीची भूमिका अतिशय स्पष्ट आहे की मराठी भाषा जब तक सूरज चांद रहेगा नव्हे, सूरज चांद भी अगर समाप्त हो गई तो भी हमारी मराठी रहनी चाहिए. मला वाटतं की याबद्दल आक्षेप असण्याचं कारण नाही. संघाची भूमिका की भारतीय जनता पार्टीची भूमिका नव्हे, महाराष्ट्राच्या आमच्या सर्वांचीच भूमिका ही मराठीच्या संदर्भामध्ये मराठी भाषा ही विकसित झाली पाहिजे, मराठी भाषा ही विज्ञानाची भाषा व्हावी, मराठी भाषा ही राज्यभाषा तर आहेच पण न्यायव्यवस्थेची ही भाषा व्हावी, ही ज्ञानभाषा व्हावी, या दृष्टीने सर्वच जण आपापल्या परीने प्रयत्न करताय.
सर्व भाषा, स्थानिक भाषा या राष्ट्रीय भाषा आहेत असं संघाचं म्हणणं आहे, ते योग्य आहे का? त्याच्याशी सहमत आहे?
नाही, शेवटी प्रत्येक भाषा त्या त्या राज्याची जी मातृभाषा आहे ती महत्वाचीच आहे. आणि म्हणूनच एखादी नोट घ्या, त्या नोटेवर सुद्धा अनेक भाषा छापल्या जातात. आपण त्या भाषेचा दर्जा आपण लोकसभेत सुद्धा एखाद्या खासदारांनी आपल्या राज्याच्या भाषेमध्ये प्रश्न विचारण्याची अनुमती दिली आणि त्यासाठी त्या भाषांतर करणाऱ्यांच्या व्यवस्था आपण तिथं केल्या. आणि म्हणून या देशामध्ये ज्या भाषा त्या त्या राज्याच्या, मग त्या अभिजात असेल किंवा मोठ्या संख्येने बोलणाऱ्या भाषांना आपण तेव्हाही सन्मान दिला आणि संविधानामध्ये तशा तरतुदी आहे. महाराष्ट्रातला प्रश्न मराठीबद्दल नाही, हिंदीबद्दल होता की हिंदी सक्तीची केली, पाचवी पासून सक्तीची आहे, पण आमच्या काही मित्रांना इंग्रजी सक्तीची आवडते, इंग्रजीला आलिंगन द्यायचं, पण हिंदीला मात्र हम आपके है कौन, हा जो भाव आहे तो मात्र योग्य नाही.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.